आज एक महत्वपूर्ण बाब पुढे येत आहे अध्यक्ष महाराज की हनी ट्रॅपच्या माध्यमातून आपल्या राज्यातले गोपनीय कागद कुठल्या गुप्तचर म्हणजे काही लोकांना मिळतात आहे अशा पद्धतीचं एक हनी ट्रॅप आपल्या या राज्यामध्ये आहे त्याच्यामध्ये राज्यातले वरिष्ठ अधिकारी आय एस अधिकारी आणि काही मंत्री त्याच्यामध्ये समाविष्ट आहे अशा पद्धतीची एक चर्चा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी चाललेली आहे अध्यक्ष महाराज राज्यातले गोपनीय कामित्तानं आपले त्यांच्याकडे चाललेले आहेत अशा पद्धतीची माहिती आहे अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज ही मोठ्या प्रमाणात चर्चा आहे हनी ट्रॅप या पद्धतीचा लावला गेलेला आहे आणि त्याच्यामध्ये वरिष्ठ अधिकारी समाविष्ट आहे आणि म्हणून अध्यक्ष महाराज ही महत्वपूर्ण बाब मी आपल्या लक्षात आणून देतो की या हनी माध्यमातून राज्यातले अगर गोपनीय कागद समजा कुठल्या एंटी सोशल मुवमेंट कडे गेले तर राज्याचंही सगळ्या व्यवस्थेचं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे मग हे काय काय चाललेलं आहे या राज्यामध्ये याची वस्तुस्थिती तरी अध्यक्ष महाराज ही महत्वपूर्ण बाब आहे संध्याकाळपर्यंत सुद्धा अध्यक्ष महाराज सभागृहाला कळवलं पाहिजे की नेमकं काय चाललंय राज्यात काही मंत्री पण त्याच्यामध्ये लटकलेले आहेत हनी ट्रॅकमध्ये अशा पद्धतीची माहिती अध्यक्ष महाराज आणि म्हणून मी तुम्हाला या निमित्तानं ही महत्वपूर्ण गोष्ट या ठिकाणी लक्षात आणून देणं हे माझं कर्तव्य होतं आणि अध्यक्ष महाराज आपण आमचे या ठिकाणी मालक आहात आणि तुम्ही हे सगळी माहिती शासनाकडून मागवून आम्हाला कळवलं पाहिजे सदनाला कळवलं पाहिजे शासनाने नोंद घ्यावी चला, चला। अशाच नवनवीन अपडेटसाठी डिजिटल कोल्हापूर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका